कोळदा खेतिया महामार्गावरील दरा फाटा येथील सदोष रस्त्याची जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहणी. अपघातस्थळ असलेल्या सुसरी नदीवरील पूल आणि रस्त्याची सात दिवसाच्या आत दुरुस्ती करण्याच्या महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना सूचना. खेतिया कोळदा राज्य महामार्ग क्रमांक पाचचे चौपदरीकरण करण्यात आले आहे. या महामार्गावरील शहादा तालुक्यातील दरा फाटा येथे रस्त्याच्या सदोष कामामुळे अपघात प्रणव क्षेत्र तयार झाले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. तसेच या ठिकाणाहून जवळ असलेल्या सुसरी नदीवरील नवीन आणि जुन्या पुलामध्ये गॅप असल्याने अनेक अपघात होत असून याची दखल घेत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी रस्त्याच्या कामाची पाहणी करून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना आठ दिवसात सदर ठिकाणी योग्य त्या दुरुस्ती करण्याचे आदेश दिले आहेत. रस्त्याच्या सदोष कामामुळे शहादा शहरातही पावसाळ्याचे पाणी मोठ्या प्रमाणात साचत असते, त्याचा नागरी वसाहतींना मोठा फटका बसत असतो. त्या ठिकाणी उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी केल्यात.